ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
पंढरपूरची वारी पैशाने नशिबाने घडते.
हा रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता मी चाललेलो आहे मंदिरामध्ये, कारण आमच्या गावातून कुंडेवहाळ ते पंढरपूर पायदिंडीत जाणार आहे. तर आपण पण तिथे जाऊन सहभागी होऊ आणि आपल्याला जिथेपर्यंत जाता येईल तिथेपर्यंत आपण जाऊ आणि तुम्हाला पण पुढचा प्रवास दाखवतो. तर चला आपण तिकडे जाऊ. चला मित्रांनो, आता आपण मंदिराजवळ आलेलो आहोत. तर मित्रांनो, आता पहिल्यांदा आपला कीर्तन होणार आहे. कीर्तन झाल्यावर आपली दिंडी इथून प्रवास चालू होईल. तर चला आता आपण मंदिरामध्ये तुम्हाला दाखवतो पहिला कीर्तन.
केलं. हा भगवान स्वागत केला कोण होतं? रंभादी नाचती उभ्या चुकला आहे. कारण का तर आपल्या पाठीमागे सहा विकार आहेत, काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर. आणि सहा विकाराने आपल्याला काय करतो, आपल्या भगवान परमात्म्याचे चिंतन करण्याचं सुचत नाही. म्हणून काय करता, परंतु संतांनी काय केलं, घातले बाहेरी काम क्रोध घातले बाहेरी काम क्रोध संतांच्या बुद्धीला काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर नाही. पण तुमच्या आमच्याकडे काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर असल्यामुळे या सहा विकारामुळे आपल्या पंढरपूरची वारी होत नाही. म्हणून तर आपण पंढरपूरची वारी करावा. म्हणून आपल्याला काम संगती मनोमार्ग आज्ञा वार्ग चतुर्थ महान योग्यता आणि त्यांचा जर आपल्या अंतरात उद्धार करायचा याकरता पंढरपूर. तुम्ही कसंही या, आता सर्व साधनं माझ्या बाबा.
आहे. आता इथे फलाहार करायचा आहे, म्हणजे मिसळ वगैरे घ्यायची आहे. इथून दिंडी निघेल, ओव्यापर्यंत जाईल आणि मग तिथून गाड्यांची सोय केलेली आहे. साईनगर पनवेल इथे जायचं, तिथे गेल्यानंतर आपलं भोजन होईल. भोजन झाल्यानंतर एक समथिंग त्याच्यानंतर मग आळंदीमध्ये जायचं. आळंदी जाण्यासाठी गाडी आहे, तिथून पण जाण्याची गाडी सोय केलेली आहे सर्वांची. यावर्षी एक लक्षात घ्या, यावर्षी एक आणखी एक टेम्पो घेतलेला आहे पाण्याचा, बिसलरी पाणी, कारण गेलेल्या वर लोकांना पाण्याचा त्रास होतोय म्हणून कमिटीने निर्णय केला की किती खर्च होतोय, पाणी इथूनच घेतलेलं आहे पण त्यात नीट वापर करायचा आहे. आता इथून लगेच पाच मिनिटात दिंडी निघेल, फलाहार वाटायला घ्यायचा आहे, पाच मिनिटात इथून दिंडी निघेल, आरती होईल आणि त्याच्यानंतर मग.
तर मित्रांनो, तुम्हाला जास्त दाखवू शकत नाही कारण पावसामुळे प्रत्येकाने छत्र्या काढलेल्या आहेत. अर्धी अर्धी तोंड आहेत ना ते सगळ्यांची. हा, बघू आता पुढे पाऊस उबला तर आपण पुढचा प्रवास दाखवू चांगला. आणि छत्र्यामुळे जास्त व्हिडिओ दाखवता येत नाही, पाऊस पण जास्तच पडतो, त्याच्यामुळे सर्वही छत्र्या काढलेल्या आहेत.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
मित्रांनो तुम्ही पब्लिक बघू शकता, भरपूर आहे. पावसामुळे जास्त दाखवता येत नाही. लांब लांबून हा त्यांना सांगा ना, भरपूर लांबवरून पब्लिक आलेले आहे. लांब लांबच्या गावाकडून विठ्ठल भक्त आलेले आहेत सहभागी होण्यासाठी. पंढरपूर आहे पुढं, पंढरपूरचा पुढचा माणूस दाखवेल आमचा भानुदास वास्कर. तर मित्रांनो तुम्हाला पुढचा प्रवास बघायचा असेल तर भानुदास वास्करच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या चॅनलवर जाऊन पुढचा व्हिडिओ बघू शकता तुम्ही. पुढचा प्रवास आमचा भानुदास वास्कर दाखवणार आहे.
रामकृष्ण हरी राम इकडे उभी राह.
आता आम्हाला दोन पावला पण चालता नाही आहे, तर तुम्ही शी पंढरपुरात चालत जाशील कशा कशी काय जाशील?
नाही, इथून आम्ही आळंदीला जाऊ, आळंदीशी आम्ही चालत जाऊ, आळंदीशी चालत.
हा हा असं आहे का? इशे पा आळंदीला जाशील, आळंदीशी पंढरपूर चालत. पावर कुठची आली एवढी?
पावर पांडुरंगाने दिली.
हा
आता एक झाली, आता ही दुसरी होऊ दे, पांडुरंगाला सांगताय.
हा हा रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
सर्व सुखाचे भांडार, सर्व सुखाचे भांडार, सर्व सुखाचे भांडार, सर्व सुखाचे भांडार. चला पंढरीसी जाऊ, चला चला पंढरीसी जाऊ, रखुमा देवीवरा पाहू.
तर मित्रांनो आमचा गोरख आणि अमृत शेठ भरपूर लांबवरून आलेला आहे आमच्या दिंडीमध्ये सहभागी होण्यासाठी. तर मित्रा आता इथून कुठे जाणार कुठे जाणार तू?
साईनगर पनवेल, पण पण साईनगर आळंदी,
साईनगरशी, आळंदीशी?
आळंदीची पंढरपूर प्रवास, पंढरपूर प्रवास, आळंदी
हा
आळंदीवरून पंढरपूर
पंढरपूर चालत.
जाणार चालत. ही क्षमता तुम्हाला म्हणजे अशी पावर कुठून आली?
पांडुरंगाची इच्छा आहे.
पांडुरंगाची, पांडुरंगाची पंढरपूरची वारी ही पैशाने नशिबाने घडते.
हा हा रामकृष्ण.
रामकृष्ण हरी
पैसे नाही कर, नशिबाने करताय.
नशिबाने घडते.
ते सगळ्यांचे आहेत, नशिबात नसतं.
हा, सगळ्या नशिबाने नसतं,
ज्याला पांडुरंग बोलवील तोच जाणार.
त्यालाच भेटतंय.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आता आमची पंढरपूरची वारी आता आम्ही आता आम्ही आळंदीला जाणार आणि आळंदीवरून पंढरपूरला जाणार आहे. प्रस्थान होईल.
चला चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथे संपवतो आणि पुढचा प्रवास बघायचा असेल तर भानुदास वास्करच्या चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता, तो पुढचा प्रवास दाखवेल. तर मित्रांनो, मी व्हिडिओ इथेच संपवतो. चला बाय बाय.